उठसूट नुसतं शेतात घेऊन येताय ना, जरा तरी काय आहे का नाही?
होय येतोय, मला काम नाही दुसरी काय शेतात घेऊन. जरा ब- ब- रानावनात हिंडलं की जरा बरं असतंय म्हणून तुला शेतात आणतोय आम्ही. लागलीस लगीन करताना म्हणली तीस का मला शात नको? होय काय?
काय जरा तरी सणावाराच आहे का नाही? का उठसूट शेतातच?
हं. तर तुला बांधून घालत नाही का मी इथे? होय काय घालता चल लय शहाणी आहेस. जरा सण बिन आलाय, दिवाळी फिवाळी काय करायचं काय वहिवाट आहे का? आ
तेच म्हणतोय, सणाचं जरा तरी आहे का नाही? का रोज ये उठ भांग जा, जरा तरी सणाचं करतो की जरा दिवाळीचं.
अगा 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 किती काम केलं नी तू, दमलीच अक्षरशः. मागच्या वेळी बघितलंस तू सणवार काय केला, मी अखंड बघितलाय. होय होय तुला सांगितलं तर बेसनचा लाडू करायला पाच किलो भादरणीनं पाच किलो कनी डाळ ती दळून आणली ती, आणि आणली ती आणली हरभऱ्याची नव्हे कुठली उडदा डाळ दळून आणली. मला म्हणली उडदाच हे करतो तुम्हाला मी बेसनचा लाडू. कठीण धोड मला वाटतं की नाही दाळवान आणि दाळवान चगळून चगळून का नाही पार असा इकडलं एका साईडनं ढिल्लवीत आलत. वय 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 तर वाघीचा लाडू काय आ, आयुष्यात कवा लाडू हिला करायला लावणार नाही. आणि आई काय म्हणली लगीन करताना माझी पोरगी सुगरण आहे. हाय ही पोरगी सुगरण, मला काय आलं ते.
ते असू दे आता, ते चूक झाली ती झाली.
हं. बर
आता खडूक येतात मला चांगली, ते तर चांगली करणार आहे मी फुटतील अशी.
फुटतील अशी?
हा
फुटतील अशीच कर, नाही तर मला सकाळचं लावशील बोंबलायला. फुटतील अशी करते. खडूयात काय काय घालतात माहित आहे ना तुला? काय काय अक्का माहित आहे का?
तुम्ही सांगा की काय काय घालतात ते, मला काय माहित नाही, मी केलेली नावं ठेवताय मला.
का सुगरण आहेस ना सांग की मग.
आहे की सुगरण, तुम्ही सांगा.
मग काय काय घालतात सांग बघू, सांग की.
चटणी किलोभर घालायची, चटणी किलोभर घालायची आणि अर्धा किलो पीठ.
हा हा आणि सकाळी आणि सकाळी बारडी घेऊन मग धंडाळ्यांची प्रेम काय म्हणते पंड्या गायची मुरकी तुटली का नाही मसा बोंबलं मग पिवळी गुळी सुद्धा काय अडवू शकत नाही. छे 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 छे. मग बॉर्डर वर नुसतं का नाही युद्धच, धाड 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 दीड अवघड झाली तिची बना. सर वर जाऊ नको, जाव्या नुसतं भातागंड करून काढले.
मी औषध सगळी आणून ठेवल्यात आधी, तुम्ही काय त्याचं टेन्शन घेऊ नका बसा.
बर हा कसली औषध आणली आज?
सगळी आणल्यात तुम्हाला जी लागतात ती.
दीड हा
तुम्ही माझ्या आधी का नाही नाव ठेवताय डीडी होतंय म्हणून, त्यामुळे आणलं बसा. चला
मला मला माहित आहे तुझी औषधे कसली आहेत ते. मागच्या वेळी किलतीत वाघीण खडुळी दाळवानं त्यांनी काय म्हणतात ते लाडवानं दाळवान सगळे गेले. म्हणलं बाईला खडुळी तर करायचं असतील, पकनाभर चटणी घालून खडुळी किती नाही या. आता म्हणलो असतं तर तुम्हाला राग येतोय काय.
खडुळी खातासाठी छे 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 छे. अशी मला वाटते लांबत होती इथनं इथपर्यंत ती काळ जा खडोळी तोंडात घातलं की असं नाचलं पाहिजे. घातलं मी बायकोने केले पेरमाने खाया पाहिजे. खाले की चार दिवस का नाही, चार दिवस माझं मला वाटते का नाही पाच सहा किलो वजन कमी झाले. खाला घास गेला घास, खाला घास गेला घास. काय खरं नाही तिचे, पण हसते कसं बहिणीला.
माझ्यासारखा फराळ कोण करत नाही. असा फराळ पण करायला की नाही नशीब लागतंय, माहित आहे का तुम्हाला?
हं.
तुमचं नशीब आहे बघा.
आता किती दिवस माझं नशीब आहे मलाच माहित. दादा असा फराळ खाऊन खाऊन तिची म्हणा माझाच फराळ झाला म्हणजे अवघड व्हायचं. <laughs> चला रामकृष्ण हरी. जातो आता इथनं वर करपाडीन चार लाकडं गोळा करून घरला घेऊन जातो. चला.